प्रकाशा येथे वाहन चालकांकडून फिल्मी स्टाईलने दिशादर्शकची तोडफोड. सविस्तर वृत्त. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथून शहादाकडे जाण्यासाठी अवजड वाहनांना प्रकाशा वैजाली चौफुलीपासून वळविण्यात आले. प्रकाशा काथर्दा कलसाडी या मार्गे शहादा खेती या शिरपूरकडे जात असतात. तसेच प्रकाशापासून वाहनधारक मध्यरात्री व दिवसाढवळ्या आपली वाहन अतिवेगात चालवतात. पोलीस विभागाने प्रकाशापासून 2 किलोमीटर अंतरावर वाहन चालकांच्या सोयीसाठी वळण रस्त्यावर दिशादर्शक म्हणून दोन वाहनांना शिस्तीने जाण्यासाठी व वाहनांची एकमेकांची धडक होऊ नये, अपघात होऊ नये यासाठी काही अंतरावर वळण रस्त्याच्या ठिकाणी डांबरी डेगांमध्ये मोठमोठी दगडे भरून व वाहनधारकांच्या सोयीसाठी ठेवण्यात आले होते. पण अनेक वेळा वाहनधारकांकडून मध्यरात्री मोठ्या वेगाने गाडी चालवत या दिशादर्शक असलेल्या डेगांना फिल्मी स्टाईलने उडवून फरार होतात. अशावेळी वळण रस्त्यावर मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शहादा तालुक्यातील डामरखेडा जवळील पुलांचं काम सुरू असल्यामुळे अवजड वाहनांना वळविण्यात आले. हा रस्ता रहदारीचा झाला असून याकडे संबंधित विभागाने त्वरित लक्ष घालून कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या व प्रशासनाने दिशादर्शकचे तोडफोड करणाऱ्या अशा माथेफिरू वाहन चालकांवर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी प्रकाशा ग्रामस्थांसह प्रवाशांनी केली आहे. दिनेश सामुद्रे, प्रतिनिधी, LOKSHAHI HAKK NEWS चॅनल, प्रकाशा.